श्रावण महिन्यात जपयोग घेतल्याने भक्तिमय वातावरण. आमदार शशिकला जोल्ले. निपाणीत महादेव मंदिर येथे नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा. श्रावण महिन्यामध्ये महादेव मंदिरामध्ये जपयोग घेतल्यानं भक्तिमय वातावरण निर्माण झालं असल्याचं आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगितलं. त्या निपाणी येथील श्री महादेव मंदिर सांस्कृतिक भवन येथे मजुराई खाते अंतर्गत 28 लाख रुपये निधीतून उभारण्यात आलेल्या नूतन इमारत लोकार्पण सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित केलेल्या कार्यक्रमात उद्घाटक म्हणून बोलत होते.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कोनशिलाचे उद्घाटन करण्यात आलं. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वागत इराण्णा शिरगावे तर प्रास्ताविक सुनील पाटील यांनी केलं. यावेळी परमपूज्य बसव मल्लिकार्जुन महास्वामीजी, मुरुगेंद्र मठ निपाणी व नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, हर्षुगर साखर कारखान्याचे माजी चेअरमन चंद्रकांत कोठीवाले, वज्रकांत सदलगे, सुनील पाटील, श्रीमंत दादाराजे सरकार, रवींद्र अण्णा कोठीवाले, संजय मुळवाडे, इराण्णा शिरगावे यांच्यासह महादेव मंदिर कमिटीचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.